चला आज आपण वडापाव बनवणार आहोत. त्याच्यासाठी हे आलू उकडून मी त्याला बारीक करून घेतलेले आहे. आता त्याला आपण फोडणी करून घेऊ. तर फोडणीसाठी आता थोडंसं याला तेल टाकून घ्यायचं. तर आपण त्याच्यामध्ये हिरवा ठेचा टाकून घ्यायचा. मी अद्रक, लसण आणि मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. तर आपण त्याच्यामध्ये हळद टाकून घेणार आहोत व मीठ टाकायचं. त्याच्यामध्ये मी बटाटा टाकून घेणार उकडलेला. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. आता वडे बनवण्यासाठी ही भाजी आपली तयार आहे. आता याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि ह्याचे आपण वडे बनवून घेणार आहोत. आता वडे बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ. आता याला पाणी टाकून आपण थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हे पीठ असं जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे मी पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण असे मी छोटे छोटे गोलाकाराचे पिठामध्ये भिजवायचे. आता हे वडे तळण्यासाठी आपण तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम पण झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये हे वडे टाकून घेणार आहोत. त्याच तेलामध्ये आपण अशा ह्या थोड्या मिरच्या तळून घेणार आहोत. वड्यासोबत खायला छान लागतं. असं हिरव्या मिरचीचा मी मिक्सरमध्ये ठेचा बनवून घेतला आहे. पुदिना, मिरची आणि थोडंसं मीठ, कोथिंबीर टाकून मी चटणी बनवून घेतलेली आहे अशी पातळ. तर याच्यामध्ये आपल्याला वडा ठेवून घ्यायचा आहे. हे असं हे आपलं हे आपला असा वडापाव तयार आहे. अशाच प्रकारे तुम्ही घरी करून बघावं, मुलांना खायला द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.